ॲडव्हेंचर सुपर हिरोजच्या ब्लॉगमध्ये मी संकेत आपलं स्वागत करतो. मस्तपैकी आज नेहमीप्रमाणे उठलो आणि तयार झालो. तयार झाल्यानंतर आमचं असं ठरलं की बाहेर कुठेतरी फिरायला जायचं. मंगेश सरांचा मला फोन आला आणि मंगेश सरांचा फोन आल्यानंतर माझी गाडी काढली, आम्ही फिरायला निघालो. आणि मस्त वणी येथील आठवडे बाजार आम्हाला फिरायचा होता. खूप साऱ्या आमच्या गप्पा चालू होत्या. मी, नानाजी, मंगेश सर आमच्या तिघांच्या खूप गप्पा चालू होत्या. आणि मग काय आपण बघू शकतो मस्त असं छान असं वातावरण होतं आणि या वातावरणात फिरण्याची मजा खूप काही और आहे. आणि मग काय आम्ही वणी इथे पोहोचलो. वणी इथल्या आठवडे बाजारात तशी सकाळची वेळ होती, गर्दी थोडीशी कमीच होती. आणि मग आठवडे बाजाराच्या आम्ही दिशेने निघालो. आणि आठवडे बाजारामध्ये खूप सारे बाहेरून लोक येत असतात माल वगैरे विकायला. आणि त्या आठवडे बाजारात आपण बघू शकतो आणि खूप असे हिरवेगार असं भाजीपाला होता. रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकानं लागलेले होते. आणि मग आमच्या तिघांच्या गप्पा सुरू होत्या. आज आमचं असं ठरलं की आठवडे बाजार जायचं, काहीतरी खरेदी करायचं. मंगेश सरांना कुठं राहतो, मग मंगेश सर आठवडे बाजार फिरायला मस्तपैकी फिरत होते. आणि मंगेश सरांच्या आमच्या गप्पा झाल्या. काय फिरता फिरता मंगेश सरांच्या असं लक्षात आलं की अरे चला आपल्याला काहीतरी आता जेवाय जेवण्यासाठी आपल्याला काहीतरी घ्यावं लागेल. आणि मग काय मंगेश सर, मी आणि नानाजी आम्ही मस्तपैकी चिकनच्या दुकानावरती गेलो. तिथं गेल्यानंतर मंगेश सरांनी विचारलं, सर तुम्ही खाणार ना? तर सर म्हणे मला नाही खायचं. आणि मग काय आमचा थोडासा मूड ऑफ झाला. मग काय मी आणि नानाजी आम्ही दोघांनी ठरवलं आता आपल्याला खायचं. मग आम्ही दोघंजणं त्यांना सांगितलं की सर आम्ही खाणार आहे. आणि मस्तपैकी मंगेश सरांनी आमच्या दोघांसाठी चिकन आणलं. आणि चिकन आणल्यानंतर मस्तपैकी आम्ही ठरवलं जायचं. आणि मग काय मंगेश सर, नानाजी मस्त बघा आले दोघंजणं आणि मस्तपैकी ते धावत धावतच आले. चिकनचा बेत म्हटल्यानंतर चेहऱ्यावर खूप आनंद होता. आणि मग आम्ही आमच्या मित्राच्या इथं गेलो. मित्राच्या हॉटेलला गेल्यानंतर तिथं मस्तपैकी असं चिकन वगैरे बनवलं आणि बॉयलर चिकन होतं. आणि बॉयलर चिकन घेतल्यानंतर आम्हाला खूप मस्त आनंद झाला. आणि तेवढ्यात बघतो तर काय तर आमचे गावरान कोंबडी आमची वाट बघत होती. बॉयलर चिकन आणल्यानंतर ती मजाच काही वेगळी. आणि मस्तपैकी असं चिकन मसाला वगैरे आमचा तयार झाला आणि मस्तपैकी लिंबू वगैरे कांदा मस्तपैकी. आणि मग काय लिंबू पिळून खाण्याची मजा काय औरच होती. बऱ्याच दिवसानंतर नानाजी आमचा मुंबईवरून आला. मुंबईहून आल्यानंतर नानाजी गावाकडं आला आणि गावाकडं आल्यानंतर नानाजीला मी म्हटलं की आज आपण मस्तपैकी चिकनची पार्टी करू. आणि मी, नानाजी, मंगेश सर आणि पण तसं मंगेश सर काय खाणार नव्हते, त्याच्यामुळे मंगेश सरांना मी मस्त पनीर चिली वगैरे मागवली. मी, नानाजी आणि आम्ही चिकनचा धडाका उडवला. आणि मग काय ती मजाच वेगळी असती. चला गाईज, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया. बाय.